नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाच्या वड्या कशा करायच्या ते बघणार आहोत. ह्या वड्या करायला खूप सोप्या आहेत. पाक न बनवता आपल्याला ह्या वड्या बनवायच्या आहेत आणि खूप दिवस पण टिकतात. तुम्ही 10 ते 15 दिवस ह्या वड्या करून ठेवू शकता. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी पूर्ण साहित्य काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 वाटी तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे आणि अर्धी वाटीला कमी इथे खोबरा किस घेतलेला आहे आणि 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. तर गूळ छान चिरून घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपलं 1.5 वाटी असल्यामुळं गूळ पण 1.5 वाटी घ्यायचा. थोडं यामध्ये तूप लागणार आहे आणि वेलची पावडर घेतलेली आहे 1 चमचा. तर इथं आपल्याला शेंगदाणे आणि तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊयात. तर सुरुवातीला आपण तीळ भाजून घेणार आहोत. तर तीळ आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजताना आपल्याला हे मध्यम गॅसवर तीळ भाजून घ्यायचे. तर बघू शकता असे तडतड उडत आहेत. तर हे अर्धवट भाजून झालेले आहेत. हे तीळ थोडा तडतड आवाज बंद झाला की समजायचं की आपले तीळ भाजले गेले आहेत आणि चेक करून पण बघायचे आहे. तर इथे थोडेसे हातात तीळ घ्यायचे आणि चुरून बघायचे आहे. असे छान चुरल्या गेले की समजायचं की हे तीळ मस्त आपले भाजले आहेत. तीळ जास्त भाजू द्यायचे नाही, नाहीतर ते कडवट लागू शकतात. तर हे तीळ आपण काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर इथे आपले हे शेंगदाणे मस्त असे कुरकुरीत भाजल्या गेलेले आहेत. हे पण आपण काढून घेऊया आणि हे दोन्ही थंड करून घ्यायचं आहे. तर इथे थंड झालेलं आहे. तर सुरुवातीला तीळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊयात. तीळ आपले मस्त व्यवस्थित असे बारीक झालेले आहेत. तर तीळ अगदी बारीक करून घ्यायचे आहे, त्यामध्ये तीळ ठेवायचे नाही. तर मस्त असा याचा भुरका बारीक करून घ्यायचा आणि शेंगदाणे पण मस्त असे बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे बघू शकता अगदी बारीक करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपले शेंगदाणे आणि तीळ मस्त असे बारीक करून झालेले आहेत. इथं मी एक ताट घेतलेलं आहे आणि त्या ताटामध्ये थोडं तूप टाकून घ्यायचं आणि हे तूप या ताटाला लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपण वड्याचं मिश्रण तयार करू तर लगेचच आपल्याला यामध्ये टाकता आलं पाहिजे, त्यासाठी ही प्रोसेस आधीच करून ठेवायची आहे. इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अगदी 2 चमच आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे आणि या तुपामध्ये गूळ टाकून घ्यायचा. तर तूप मस्त गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये हा गूळ आपण टाकून घेऊया.
आणि हा गूळ आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे, याचा आपल्याला पाक बनवायचा नाही. गरम करून घेतल्यामुळं गुळामध्ये खडे राहत नाहीत, ते पूर्णपणे विरल्या जातात, त्यामुळं असा गूळ थोडा पातळ करून घ्यायचा. तर बघू शकता अगदी हा गूळ पातळ झालेला आहे. यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी सुरुवातीला गॅस पूर्णपणे कमी करून ठेवलेला आहे. तर कमी गॅस ठेवायचा, गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही, नाहीतर गूळ आपला कडक होऊ शकतो. तर बघू शकता अशा पद्धतीने गूळ झाला की त्यामध्ये हे पूर्ण आपण पावडर बनवलेली ती टाकून घेऊया आणि खोबरा किस पण टाकून घ्यायचा आहे. आणि शेंगदाणे, खोबरं आणि तीळ यामध्ये मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहे. मी इथे गॅस पूर्णपणे असा कमी केलेला आहे. तर कमी गॅसवरच आपल्याला हे मस्त मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे मिश्रण पूर्णपणे आपलं कोरडं होतं, ते पूर्ण ओलं झालेलं आहे आणि मस्त याचा गोळा तयार झालेला आहे. आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे मिश्रण लगेचच आपल्याला या ताटामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर यासाठी आपल्याला आधीच ताटाला तूप लावून ठेवायचं, म्हणजे हे पटकन आपल्याला सहज यामध्ये लवकर टाकता येईल आणि गोळा आपला कडक होण्याआधी आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. तर मी इथे एक वाटी घेतलेली आहे, त्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्या वाटीने मस्त हे प्लेन करून घ्यायचं. तुम्हाला ह्या वड्या किती जाड हव्या किंवा पातळ हव्या त्या पद्धतीने तुम्ही हे मिश्रण पूर्ण पसरवून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी इथे पूर्ण मिश्रण ताटाला लावून घेतलेलं आहे आणि आपलं हे मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे किंवा थंड झालं की याच्या वड्या पडत नाहीत आणि त्या वड्या तुटू शकतात किंवा त्याचा चुरा होऊ शकतो. त्यामुळे हे गरम गरम असतानाच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता इथं मी पूर्ण वड्या पाडून घेतलेल्या आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये वड्या पाडायच्या त्या आकारामध्ये तुम्ही पाडू शकता. तर हे सुरुवातीला मस्त असं सराट्याने किंवा उलथण्याने काढून घ्यायचं आहे. तर बघा मस्त आपली वडी निघालेली आहे, खाली चिटकली नाही किंवा ह्या वड्या खाली चिटकल्या तर थोडंसं तुम्ही ताट गॅसवर गरम करायला ठेवायचं किंवा गरम पाण्यामध्ये हे ताट ठेवायचं, त्यामुळे मस्त ह्या वड्या निघतात, चिटकत नाहीत. तर बघू शकता अशा वड्या आपल्या मस्त झालेल्या आहेत आणि पाक न बनवता आपल्या ह्या वड्या मस्त तयार झालेल्या आहेत आणि झटपट अशा ह्या वड्या तयार होतात, सहज हाताने अशा मस्त तुटतात. अशा वड्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.